हर्ष फाउंडेशनच्या वतीने शालेय साहित्य वाटप, तर संपूर्ण शिक्षण खर्चाचीही विशाल पाटील यांनी केली घोषणा. नमस्कार, हिंदवी समाचारमध्ये आपले स्वागत. आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आसू या ठिकाणी हर्ष फाउंडेशनच्या वतीने सर्व विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे मोफत वाटप करण्यात आले. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा पाया अधिक भक्कम होईल असा विश्वास ग्रामस्थांनी व्यक्त केला. कार्यक्रमास गावातील अनेक तरुण, प्रौढ व पालकांनी उपस्थिती लावली. विशेष म्हणजे हर्ष फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष आणि युवा उद्योजक विशाल चंद्रकांत पाटील यांनी अत्यंत महत्त्वाची घोषणा करत सांगितले की येथील अंगणवाडीपासून इयत्ता सातवीपर्यंतच्या शिकणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा संपूर्ण खर्च हर्ष फाउंडेशन व हर्ष कन्स्ट्रक्शन अँड डेव्हलपर्स मार्फत केला जाईल, अशी यावेळी यांनी घोषणा केली. विशाल पाटील हे बार्शी व परांडा परिसरात यशस्वी कन्स्ट्रक्शन उद्योजक असून कमी कालावधीमध्ये त्यांनी व्यवसायात मोठी भरारी घेतली आहे. मात्र व्यवसायात यश मिळाल्यानंतरही त्यांनी आपल्या मूळ गावी आसू येथील शाळा, पाणी, रस्ते, गटारी, वाचनालय यासारख्या मूलभूत गरजांकडे लक्ष देत अनेक उपक्रम राबवले आहेत. गावातील तरुणांमध्ये सामाजिक कार्याची भावना जागवणाऱ्या पाटील यांनी स्वतः पुढाकार घेत कोणतीही अपेक्षा न ठेवता शाळा, मंदिरे, रस्ते आणि पाण्याच्या प्रश्नावर काम करत महत्त्वाची भूमिका बजावली आहे. कार्यक्रमाच्या शेवटी बोलताना विशाल पाटील म्हणाले, माझे स्वप्न आहे की आपलं आसू गाव स्वच्छ, सुंदर, सुसज्ज आणि अधिकाऱ्यांचं गाव बनावं आणि त्या दिशेने माझे कायमस्वरूपी प्रयत्न सुरूच राहतील.
आगतम स्वागतम सुस्वागतम. उपस्थित सर्व मान्यवरांचं हर्ष कंस्ट्रक्शनचे या ठिकाणी सर्वेसर्वा सन्माननीय विशाल बापू गोंगडे पाटील आणि त्यांचा सर्व मित्र परिवार, या ठिकाणी उपस्थित गावातील ज्येष्ठ श्रेष्ठ आणि सर्व तरुण बांधव यांच्या सर्वांच्या सहकार्यानं या ठिकाणी एक आगळा आणि वेगळा कार्यक्रम म्हणजे शालेय विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक साहित्यांचं वाटप या ठिकाणी हा कार्यक्रम होत आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व मान्यवरांचं शाळेच्या वतीनं मी मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या सर्वांना शाळा शिकत असताना अनेक साहित्याची गरज असते. हीच गरज ओळखून या ठिकाणी या गावातील तरुणांनी एकत्र येत या ठिकाणी हर्ष कंस्ट्रक्शनच्या माध्यमातून सर्व विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्याचा निर्णय घेतला आणि तो आमच्या जवळ बोलून दाखवला. लागलीच आम्ही त्याला सहमती दिली आणि तो योग आणि तो कार्यक्रम या ठिकाणी आता जुळून आलेला आहे. आणि थोड्याच वेळामध्ये या कार्यक्रमाची सुरुवात आपल्या सर्वांच्या उपस्थितीत या ठिकाणी आपण करतोय. तर एकदा या सर्वांचं आपण सर्व विद्यार्थ्यांनी जोरदार टाळ्याच्या गजरामध्ये या ठिकाणी स्वागत करायचं. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे मित्रांनो.
कारण हा तुमच्यासाठी आहे. तुम्ही शिकलं पाहिजे, तुम्ही मोठं झालं पाहिजे ही जाणीव ठेवून, कारण आपण या शाळेमध्ये शिकलोय, या शाळेचं आपण काहीतरी देणं लागतोय, या गावाचं काहीतरी देणं लागतोय, ही जाणीव ओळखून या ठिकाणी या हर्ष कन्स्ट्रक्शनचे मालक सर्वे सर्वा सन्माननीय विशाल बापू गोंगडे आणि त्यांचा सर्व मित्र परिवार निस्वार्थ भूमिकेने या ठिकाणी एकत्र आलेला आहे. या ठिकाणी आपण अनेक वाढदिवस साजरे करतो, अनेक कार्यक्रम घेतो, परंतु या सर्वांना फाटा देऊन या ठिकाणी कोणतंही निमित्त नसताना देखील फक्त विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य मिळालं पाहिजे या जाणीवेतून, या भूमिकेतून या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि या कार्यक्रमाची सुरुवात सर्वांच्या परवानगीने आपण करूया.